कुठली होई ट्रेन? मुंबईवरून आली. इथंच आपल्याला हर वेळेस लागतंय ट्रॅफिक, काय माहिती का, छोटा रस्ता आहे म्हणून. रुपये किलो गोड ॲपल.
परदेशात तुला ते लगेच जोडून येते, बल्ब लावला की संपलं.
कुठं वरी अंधार आहे वरी?
त्या कनेक्शनला देता येईल का तुझ्या पहिल्याच्या कनेक्शनला वरच्या?
अरे पण वरी का लाईट नाहीये.
अगं माशा बनवतात.
ह्याच्यातलं सगळ्यात मोठा हा कॉईन आहे.
याच्या हे पिलो नेलं तिथं ठेव, बाबाचे कपडे आहेत. ठेव तिथं, तिथं ठेव, तिथं ठेव. हा हा.
त्यांच्या तर कपाटात ठेवून टाकायचे. कोण चाललंय? पप्पा कुठं?
हे सगळे मिळून किती आहेत?
अच्छा, ते सीमाच्या ताळे लागले अजून.
दाखव की जरा मासे.
डोळेवाले मासे ते.
इशू कुठे गेली ग?
इशी आहे, इशी घरी असं कसं दिसतंय बघ, किती छान दिसतंय.
इशू उद्या लग्नाला येणार आहे.
इशू नाही येणार, इशू कशाला येईल?
येऊ शकते.
हा, येऊ शकते.
संडे.
हा, उद्या संडे सुट्टी असेल नाही का तिला? आमचा झाला 27लाच, पण आज सेलिब्रेशन आम्ही केलाच नाही. हा, तिकडं. गेल्या वर्षी पण एकत्रच केला होता आम्ही. ते म्हणले पूर्ण घ्यायचं होता पहिल्यापासून, माहिती का, धुताना वगैरे. मामी पण द्यायला लागल नाही ना, आता मार्गशीर्ष असल्यामुळे नाही खाऊ शकत. हा. का तुम्ही खाना पण आहेत की सगळे.
त्या दिवशी बी आम्हाला बी गडबड नाही, हे बी गडबड नाही आले.
हा.
दुसऱ्या दिवशी मला लगेच सातारा होता.
हा हो. काय आलं बाळा? नाही नाही.
तांदूळ द्या.
तुम्ही अजून नारळ तसंच ठेवलाय का ग ते? अगं नाही ठेवावं रिकामा तसा.
आता हे न ठेवते.
पाणी तर ठेवा, नाही तर ते पूर्ण तर काढून ठेवावं.
ही ठेव तिकडं.
तिथं पट्ट्या लावलेल्या आहेत बघा त्यांच्या त्या किचनला पूर्ण. जस काय मम्मीला वाचा येतंय ते.
मला नाही तेच
आयफोन आला.
तिपट होता तुम्ही.
वरचे वरचे वरतीच बसले.
अजून अजून मोठी कुठे?
इकडल्या साईडला असं.
ये बा, तिथं थांब आपलं कोपऱ्याला कोण नाही. काय करायचं?
बरं, तुला हा नंबर का? ह्या नंबरला पाठवू का? बरं,
मध्ये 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 करायला बाबा.
चला नेक्स्ट.
राम राम भाई साहेब.
फोटोच काढायचा.
त्या बारक्याला सांभाळा, ते केक खायला लागले. नाही नाही, हळूच बोट लावतो आणि खातो.
मधले उड्या मारतात.
आहे का बाई?
येतो येतो, आलो आलो.
पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी हा ते एक मेंबर.
गेल्या वर्षी ती बारकी होती, तिला आर्ट.
काय पाणी इकडे सुंदर फोटो येतोय. एकच मिनिट थांबा, एकच नंबर येतोय. ए बाळा, तो हातात खाली घे, छान नाही दिसत.
अरे.
घ्या.
परफेक्ट झूम झूम आम्हाला.
अरे. अरे इकडे बघा सर.
कॉंग्रॅच्युलेशन.
काढला.
काय माहिती असं.
केक खायचा ना आपल्याला?
8 दिवस अगोदर आमंत्रण सांगितले. सारखंच म्हणजे ते ह्यांच्या बर्थडे दिवशीच माझं लगीन करायचं.
पहिले थांब.
ठेव देतो.
बघा इकडे.
हे मुंबईला
ए, नीट उभा राहा. हा, बरोबर आहे तसं. हा, ते बरोबर आहे.
हा, घे.
ये बाळा, ये मस्तपैकी मध्ये ये, चल.
मग आपलं काय काढलं ना हो?
बरं थांब, जाऊ, ये ये इकडे इकडे.
आठ कॅमेरे. कुठे काय साईड वरती कुठं असते? मी जर साईड केलं ना चालू तर मला असं झूम करायचं, तिथं जाऊन ये.
खातोय पिल्या साखर.
ए!
आता आता आता.
चुक, मी बघितलं त्याला, त्याचा आता हात लागला होता तिथं.
चुकून साखर का?
चुकून नाही हो.
बाळा नीट बसा पिल्लू.
काय पाहिजे?
ये बघ, डिजिटल.
काढा की फोटो.
तिला काय बुजवून टाका दोघं. तुझी मान तिथं, तुझं तिथं.
थांबा एक मिनिट, एक मिनिट, सुंदर फोटो आहे, एकच मिनिट थांबा. इकडे थांबा एक मिनिट. ए बारक्या, थांबा इकडं. साईड मला दाखवते तुम्ही साईड.
सेल्फी घे ना सगळ्यांचा.
आता काय करावं बाबा?
व्हिडिओ झाला.
ए,
एकच मिनिट. बोला. ए पेंगे, इकडे बघ. हे सर ते.
खोला खोला, लगेच खोला खोला, ओपन करा.
जा तिकडं, जा तिकडं जा. हा काढ.
नाही, पण त्याला चिकन खाऊ दे ना, चिकन आणि भात.
चिकनचा रस्सा आणि भात.
थांब बाई, आता काय मला ध्यानात यायचं.
कुणाचा?
नंबर घे. तू नंबर घे, कोण आहे नको विचार. हॅलो.
अरे लाव की बाबा ती.
खाली गेट लावलं सगळं.
काय झालं?
गेट लावले, अंधार आहे खाली. काय किती जड आहे रे बॅग.
अजून एक बॅग.
ती बॅग घ्या.
जड आहे.
ओय कस अरे.
खाली द्यायची नको, तसं उचलून ठेव.
मग कशी द्यायची? खाली फेकून द्यायची त्यांना माहिती.
अरे हा बाजाराला चाललाय ती अशी बॅग घेऊन. हा इथून कशी न्यायची आहे?
होय.
दोघं दोघं न्यायला ते उचलून बॅग.
मोठं कसं झालं की?
मोठाच आहे की जिना. अरे लय झोपली आता.
पाऊस झाले जर्मनीला. नाही झाले.
पप्पा हा राधा मामा उठूनच गेले.
उठच ना काय हो?
मामा मामा उठूनच मामा उठूनच गेले जर्मनीला चालून.
मामा जाऊ दे, झोपू दे, झोपू दे, झोपू दे.
काय?
नंबर आहे का अक्षयचा? व्हॉट्सअपला टाकतो बघ.
कुठल्या अक्षयला?
बॅगा मागं.
मोबाईलवाला का?
ठेवल्या.
आराम ती कर. मुंबईला पोहोचल्यावरती फोन कर. नाही असतोय तुझा.
बाय, टाटा, बाय बाय, नीट जावा. पायलटनी काय खायला दिलं तर नको घेऊ. त्यांना वेगळं जेवण असतं.
चिप्स बिप्स दिले तर खा, चिकन मांस दिलं तर खाऊ.
हम्म.